पुन्हा तिथे पोचला की पंधराशे रुपये नाही, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण खात्यामध्ये देणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक अजून महत्वाचा निर्णय आपण केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवात केली. आम्ही योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, शरद पवार पार्टीचे लोक, उबाठाचे लोक आम्हाला त्या ठिकाणी नावं ठेवायचे, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, हे तर खोटंच आहे, तर जुमलाच आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून आम्ही अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे भरून टाकले. यांचे थोबाड एवढे एवढे छोटे छोटे झाले. त्यांच्या लक्षात आलं, अरे योजना तर चालणारच आहे. बघा बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना, तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे जे काँग्रेसवाले सावत्र भाऊ आहेत ना, या लोकांनी काय केलं माहिती आहे? मोदीजींनी आपल्याला एक संदेश दिला. मोदीजींनी सांगितलं, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा म्हणजे आपल्या माता भगिनी, आपल्या महिला या जोपर्यंत आर्थिक सामाजिक परिवर्तनाचं केंद्रबिंदू होत नाही तोपर्यंत आपला देश प्रगतिशील होऊ शकत नाही, विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाव बेटी पढाव पासनं तर लखपती दीदीपर्यंत चौदा वेगवेगळ्या योजना आखल्या की ज्यातनं महिलांचा विकास ते करतायत. लखपती दीदी काय माहिती आहे? सरकारच्या योजनेतनं आपला व्यवसाय सुरू करून वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त ज्या महिला त्या ठिकाणी पैसा कमवतात त्यांना लखपती दीदी म्हणतात. अशा अकरा लाख लखपती दीदी महाराष्ट्रात तयार झाल्या आहेत. पुढच्या काळामध्ये पंचवीस लाख लखपती दीदी करणार आहोत आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दीदी आम्हाला तयार करायच्या आहेत. करण भाऊ, तुमच्यावर जबाबदारी टाकतोय, आशीर्वाद मिळणार आहे. या मतदारसंघामध्ये आमच्या किमान पंचवीस हजार बहिणींना लखपती दीदी तुम्हाला बनवायचा आहे. तुमच्या मागे हा देवा भाऊ उभा आहे, तुम्हाला जी अडचण येईल ती अडचण दूर करेल. पण माझ्या पंचवीस हजार बहिणी या ठिकाणी लखपती दीदी झाल्या पाहिजेत. आपल्या सरकारने लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे म्हणून मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या मुलीच्या घराला आपण देतो. घरामध्ये मुलगी नाही लक्ष्मी आली आहे अशा प्रकारचं प्रत्यंतर झालं पाहिजे. ही योजना आपण सुरू केली. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्याकडे उच्च शिक्षणाचा या ठिकाणी खूप खर्च वाढलेला आहे. खाजगी कॉलेजमध्ये डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, सायंटिस्ट व्हायचं आहे, एम बी ए करायचं आहे, लाख रुपये, दोन लाख रुपये, चार लाख रुपये, पाच लाख रुपये फी आहे. मध्यमवर्गीय आणि गरिबांना ही फी परवडत नाही. त्या ठिकाणी जर एखाद्या मध्यमवर्गीयाच्या गरिबाच्या घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, तर अलीकडच्या काळामध्ये ते आपल्या मुलाला बोलो मुलीला बोलवतात आणि सांगतात, बेटा आम्हाला एकाला शिकवायचे पैसे आहेत, सरकार जरी अर्धी फी घेत असली तरी देखील आम्ही एकाच मुलाला शिकवू शकतो, तुझ्या भावाला आम्ही शिकवणार आहोत, तू काहीतरी बी ए वगैरे करून टाक, तू घरी बस, कारण शेवटी तुझं लग्नच करून द्यायचं आहे. अतिशय हुशार असलेली आमची मुलगी पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर पैशाअभावी मुलीला शिकवू शकत नसाल काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि मुलींच्या शिक्षणाकरता सगळे पैसे देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. एक लाख, दोन लाख, पाच लाख जेवढी फी असेल, मुलींची शंभर टक्के फी, मुलांची पन्नास टक्के, पण मुलींची शंभर टक्के फी हे राज्याचं सरकार भरताय. आमच्या मुलींना सुशिक्षित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण निर्णय केला, आमच्या महिलांना आपण या ठिकाणी एस टी बसमध्ये पन्नास टक्के तिकिटात सूट दिली. दीड वर्षापूर्वी जेव्हा ही सूट दिली तेव्हा एस टीचे लोक